नमस्कार बाबा.
नाही का हो?
कुठलं गाव?
पोखरापूर.
बरं, मोहोळ तालुका.
हां.
बरं बरं. कोण आहे आमदार तुमचं काय?
हां,
आमदार कोण आहे आमदार?
माने.
बरं बरं. कसं आहे का मान्यांचं काय?
चांगला आहे की.
बरं बरं. भेटतेत का कधी?
पुतण्या भेटते.
बरं, मग काय कामं झाले का मानेच्या काळात काय?
हां, DP दिली की नवी खट.
बरं, किती वर्षापासून प्रलंबित होतं ते?
नाही, 2-3 वर्ष मागणी होती, 2 वर्षाखाली.
बरं, ते पूर्ण केली आता ते. मग गावाकडे परिस्थिती कशी काय?
चांगली आहे की, येतंय बी बघतोय.
बरं, कधी भेटतात काय?
डाग बंगल्यावर येते ती.
मग आपण कडाक बंगलो का जायचं आता? दरबारात गावाकडे घ्यायला पाहिजे अडचणी फिडचणी काय?
नाही, मोजके त्यांचे नेते असतात ना आपले आपले.
बरं, मग आता आपलं नेते तिथं, ती नेते त्याच्यापाशी, मग आपल्या अडचणी केव्हा पोहोचायचं त्यांच्यापाशी?
पोचते ती की.
बरं, मग आपण केव्हा सांगाय?
सांगते तीन.
मग मतं बी आपण दिली ती ना, काय नेत्याने दिली मतं काय?
हां, नाही नाही, आता घेता हो गाठ तुम्ही म्हणल्यामुळं.
मग मग आपले बी काय आहे नाही काय?
मागणी मागावं लागते.
हां, काय म्हणायला पाहिजे?
काय अडचण असेल ते सांगायला पाहिजे.
थेट लोका सांगायला पाहिजे. मग सीता आमदार आता तीच पाहिजे का पुन्हा बदला फिदलायचं काय?
हाय, बरं आहे.
बरं आहे, एकंदर कामाबद्दल समाधान आहे का म्हणायचं?
हां, बरं.
ओ बाबा, ओ बाबा,
दुसऱ्या काढ की गाव काढणार आहे
नमस्कार. कुठलं गाव?
मोरवंची.
मोरवंची. तालुका?
काय काय करा हेच आहे मोहोळ.
तालुका कुठला? मोहोळचा आहे. बरं, नाव काय?
वामन धोत्रे.
वामन. बरोबर. आमदार कोण आहे माहिती आहे आपलं काय?
मला नाही एवढं शिकलं नाही, दोन आहेत.
कोण कोण?
आता एवढं काय नाव माहीत नाही.
यशवंत माने माहीत नाहीत का ते?
ती गावाकडे येतं आमच्या.
येतात का?
हां, काय मला आणि काय अनुभव नाही, पोरला माहीत आहे.
बरोबर. कसं आहे काम फिम काय? बरोबर. मग तुमचा व्यवसाय काय?
काय नाही, निवांत. शाळा हाय की शाळा राखतोय.
शेती वगैरे काय? बरं बरं. बागताय शाळा व्यवसायावर सगळं बाकीचं काय?
मग काय काय खायचं मग?
मग त्या अडचणी वगैरे काय आपल्या येते त्या?
मला काय अडचण येत नाही.
बरं, कोण आहे आमदार मग?
आमदार आमचा असतो, अडचण येत नाही. दोन तीन आहेत सांगितले की दोन चार आहेत, कोणाचं नाव सांगा.
कसं काय चार आमदार आहे?
मग आता येते ते निवडून येते ते जाते ते आणि येते ते जाते ते.
हां,
एक एक कायम कुठं आहे मोहोळ तालुक्यात.
मग कायम कवा द्यायचा काय?
आता कायम होतच नाही, ते लुटतं ते जाते ते पुन्हा येतेच नाही ते. हां,
मग आता काय ठरवलं आहे तसं काय?
काय नाही आणि काय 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 राजकारण कुत्रे कसे लागते तसं कुत्र्याचा खेळ झाला आहे.
कायम कायम ठेवायचा आपला.
काय काय राजकारण आहे काय की?
हां, म्हणजे वरणं चाललंय मला सगळं.
मग खाल्लं बी ते चालतंय की.
मग आता काय करायला पाहिजे?
काय काय ह्यांच्या काय पैसे लुटते ते जाते ते. झालं का तुमचं?
हां हां,
नको नको. तुमचं झालं का फोटोचं?
तुमचं चालू आहे हो.
माझं नका, माझं राहू द्या. मला काय एवढं कळतंय, हे अनुभव असलेला बघायचं आहे.
चांगलं बोलताय की आता लुटपुट लुटतं म्हणताय, कोण कायम नाही म्हणताय.
काय बोलतंय? <laughs> नाही नाही,
आपलं कायम आमदार आहे का नाही त्यासाठी पाहिजे हो.
काय आमदार आहे काय बघा इकडे येत राजन पाटील, बाकी कोण नाही.
बरं, म्हणजे राजे मालक म्हणाल ते आपलं.
हां, त्याच्यावर असतं खेळ.
बरं, मग झालं. मग मालकाने जसं म्हणलं तसं विकास झालाय.
हां, आणि काय गाठ घेतली नाही. ते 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 तिकडं राजकारण असतं, माझ्याकडे का नसते. रानटे माणूस आहे मी. ती राजकारण पोरं आणि हे तिकडं असते.
तुमच्याकडे काय नाव आहे?
काय नाही काय नाही.
ये की पुढं. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
मोहोळ.
प्रॉपर मोहोळ का?
हा.
बरोबर. इथं मोहोळ शहराचा जो काय विकास होतो किंवा लोकप्रतिनिधी म्हणून जे काय काम करतायत, लोकांबाबत समाधानी आहात का तुम्ही काय?
बर. आहे की समाधानी आहे की.
बरं बरं. कोण आहेत तुमचे आमदार, कोण आहे तुमचे?
आमचे आमदार हे आहे ते माने आहे, ते यशवंत माने.
बरं, यशवंत माने. मोहोळ शहरामध्ये अनेक समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, पिण्या पाण्याची समस्या आहे, बस स्टँड आणखीन झालं नाही.
आहेत आहेत की. बरोबर आहे.
ह्या सगळ्या समस्यावर लोकप्रतिनिधींनी काय काम केले ना आजपर्यंत?
नाहीच केलेलं.
बरं, मग काय करायला पाहिजे समस्या आहेत निराकरण करण्यासाठी?
हं. कामच करायला पाहिजे ना.
हां, कधी पोहोचलं नाही त्यांच्यापर्यंत काय ह्या अडचणी?
हां, पण पोचवलं चालू आहे, ते चालू चालू आहे, करते ती सवरते ती.
4 वर्ष झाली, एकच वर्ष राहिले.
एकच वर्ष हा नाही, तसं केलंय त्यांनी पण बरंचच, पण सध्या चाललेलंच असतं असं.
हां. हां, म्हणजे हा इथला लोकलचा आमदार नाही म्हणून असं होतंय का काय?
हां, काय आता ते तसं तर होणारच की.
तुम्ही मतदार आहे, तुम्ही मतदान केलं नाही, तसं वाटतं की ते?
हो हो, बरोबर वाटतंय.
हां
हा, वाटतंय की.
हां, म्हणजे तसं जर आपला इथला जर तुमचा प्रॉपरचा आमदार तुम्ही दिला,
हां, नाहीच, आमदारच नाही, प्रॉपरचं झालाच नाही आजपर्यंत, मला कळतेपणापासून तर नाहीच.
हां, मग राजन पाटील यांनी 3 टर्म काढली होती.
हां हां. तीन टर्म तेव्हा जरा बरं होतं, ते होते तेव्हा जरा बरं होतं.
बर. हां, मग आता जे आमदार होते ते पण राजन पाटलांच्या आशीर्वादानंच होतात असं म्हणलं जातं.
होय, जातं पण फरक पडतोच ना शेवटी.
हां, मग राजन पाटलांचा आशीर्वाद मोहोळवर कमी का असं वाटतंय का काय, तसं काय अनगरपेक्षा?
काय नाही, बरा वाटतो तसं, तसा आहेच बरा.
हां, मग तसं असता तर मग त्या अडचणी पण राहिल्या नसत्या ना काय?
नाही, मग आता अडचणी चालतच असतात, हे चाललेलंच असतं की चक्रही चाललेलंच असतं.
बर, ह्या चक्कर मग थांबायचं कधी आपल्या सर्वसामान्य लोकांच्या?
काय कधी थांबू शकणार नाही ना ती, कधी थांबणार, थांबू शकत नाही.
बर बर. आता कोणाचं, हां,
कोण जरी आलं, कोण पण सत्तेवर आलं तरी ही चालणारच आहे सगळं.
कोणाचं समजा निवडणुका झाल्या तर आता इथं मानेंचे काम तुम्ही बघितलंय, ह्याच्या अगोदर काम केलेलं रमेश कदम ते होते, आणि आता शिवसेनेचे नेते असणारे राजू खरे,
हां, हो होय, हां, राहू दे राहू दे राहू दे.
राजाभाऊ खरे तेही आले.
बर, आता
हां,
आता काय होईल ते बघूया. आता इथून काय बघू तर काय आता होतं, उमेदवार कोणचा असेल त्या प्रमाणे.
तुमचं मत काय मतदार म्हणून काय? बरं बरं. मग समजा मानेला पुन्हा संधी दिली तर
हां, काय तसं काय सांगू शकत नाही ना आपण.
आता काय सांगू शकत, म्हणजे एकंदरीत लोक कामाच्या विषयी
नाही, काहीच नाही. तर सध्या म्हणजे ठाम मतच नाही ना कुठल्याच पक्षाचं, सगळं चुतडाच उडलाय.
सुतार सगळा वरून उडला, त्यामुळे काय
हां, आता बापरे, म्हणजे सगळं हेच झालंय ना.
सुतड्या वेळेस काय मी कामाबद्दल फार समाधानी, फार समाधानी.
नाहीच.
व्यापारी लोक आहेत काय? नमस्कार.
बोला.
काय नाव आहे?
प्रॉब्लेम आहे कानाचा, प्रॉब्लेम आहे. कशाबद्दल चाललं? कानाचा प्रॉब्लेम येत आहे आणि येत आहे.
समोर बघा, समोर बघा. कुठलं नाव काय?
एकनाथ बंडा भंडारे, शेज बाबळगाव,
गाव? बरं बरं. शेतबाग मोहोळ तालुका मतदारसंघ.
मोहोळ.
आमदार कोण आहे काय?
हे राजन पाटील.
राजन पाटील आमदार आहे. यशवंत माने.
आपला माहित नाही, बाकीचं एवढं माहीत नाही.
बर.
आता पुतण्या कारभारी आहे सरपंचाचा दोस्त राजू सरपंच, त्याच्याकडे असते सगळे.
बर. हां हां.
आपल्याला काय माहीत नाही उगा आता दवाखान्याला आलतो.
विकास काम काय झालेत का तशी काय?
गावात होय चालू आहे ती तसले, ती फडशी चालू आहे, ती नळ चालू आहे.
काय काय झाली काय? बर.
हां,
मग कुणी दिलं काय?
ती कुठला पुढारी आहे की ती दुसरा काय नाव रे ते दीपक गवळी त्याच्याकडे आहे बघ. हे मनोहर भाऊचा पोरगा काय
हां.
काय करावं हे बाई, असं होतंय बघा.
बर.
दीपक गवळी सरपंच
हां हां. म्हणजे आमदारांच्या कामांवरती काय समाधानी काय?
हाय हाय, चांगले झाले बाबळगावला, चांगले केले.
चांगलं गेलं. बरोबर.
काय लबाड बघा.
नमस्कार. काय नाव?
रामदास झेंडगे, प्रॉपर बांबेवाडी, तालुका मोहोळ.
बरोबर. प्रॉपर गाव? बरोबर. काय मतदारसंघात ज्या काय विकास कामं वगैरे कशा पद्धतीने होतात काय?
विकास कामं गेले 30 वर्षापासून विकास कामं झालेली नाहीत तालुक्यामध्ये म्हणावं तसे.
बर.
दोन नद्या आहेत, पाण्याचं नियोजन होत नाही, वेळेवर पाणी सोडलं जात नाही शेतकऱ्यांना. आणि जे मोठे प्रकल्प होणार होते त्याचं प्रत्येक वर्षी इलेक्शन आलं की फक्त नारळ फोडले जातात, प्रत्यक्षात काम अजून झालेलं नाही 30 वर्षापासून मतदारसंघ
हां. बर. हां. म्हणजे आमदार इथले माने असतील, यशवंत माने असतील किंवा राजन पाटील असतील, हे सर्व इथं नेतृत्व म्हणून काम करत असताना स्थानिक प्रश्न आणखी सुटलेच नाहीत का इथे तुमचे काय?
म्हणावा तसा अजून तालुक्याचा विकास झालेला नाही. स्थानिक आमदार नसल्यामुळं राजन पाटलाच्या नंतर स्थानिक आमदार मिळू शकला नाही आम्हाला.
हां. बर.
बाहेरचा उमेदवार असल्यामुळं त्यांना आमच्या तालुक्यातली जाण नाही आणि ते आमच्या तालुक्याचा विकास करू शकत नाहीत.
बरं. मग इथला जो प्रामुख्याने जो प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, बस स्टँडचा प्रश्न आहे, जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आहे, क्रीडांगणाचा प्रश्न आहे, ह्या
प्रत्येक इलेक्शन लोकसभा विधानसभा आले की ते फक्त नारळ फोडतात आणि निधी मंजूर झाला आहे असं डिजिटल लावतात आणि इलेक्शन झालं की विषय संपला, पुढच्या 5 वर्षातच येतात.
हां. म्हणजे पुन्हा त्याचा जो फॉलोअप घ्यायला पाहिजे तो फॉलोअप घ्यायला मग जनता कमी पडते असं वाटतंय काय?
जनतेचा काय, जनतेनं लोकांनी मतं टाकलेले आहेत, त्या मताचा त्यांनी आदर करत नाहीत.
हां. मग हे
फक्त नाव विकासाच्या नावावर फक्त प्रत्येक 5 वर्षात फक्त मतं घ्यायची आणि परत पुढच्या 5 वर्षातच ते पुन्हा अजून दाखवायचं गाजर
मग इथला स्थानिक उमेदवार नसल्यामुळे, स्थानिक प्रश्नाची जाण असलेला नेतृत्व उमेदवार नसल्यामुळे असं होतंय का?
नसल्यामुळं तालुक्याचा विकास रखडलेला आहे.
मग येणार 2024च्या विधानसभेला काय बदलाचं वारं?
बदल नक्की, जर स्थानिक उमेदवार कुठल्या पार्टीनं दिला तर नक्की बदल होईल.
मग स्थानिक
लोकांची मानसिकता स्थानिक उमेदवाराला निवडून देण्याची आहे,
उमेदवार नसेल तर पर्याय शोधला जाईल.
पर्याय दुसरा देतील लोक.
आमच्याशी बोला फक्त, आम्हाला तुमच्या अडचणी काय त्या.
पण काय नाही, काय नाही,
नमस्कार, काय नाव आहे?
काय नाही राव, काय आमचं काय नाही अडचण.
अहो एक
जाऊ दे, उशीर झाला तो, बोला तुम्ही.
या या 2 मिनिट थांबा. काय घाबरताय काय?
काय घाबरायचं नाही विषय काय घाबराय.
हा, फक्त नाव नाव तुमचं सांगा, गाव कुठलं सांगा.
गाव गलंदवाडी, दिलीप गोरे.
नाव, व्यवसाय काय? किरेट फीट घेऊन आला सगळी
हे ते गाजर घेऊन आलतो इकायला.
शेतात मळ्यात विकायला.
हां, 300ला एक इकलं.
आहे का बाजार भाव त्याला? बरं, मग आहे का दर तसा? का त्या भोगीमुळे जरा मार्केट आले?
भोगीमुळं जरा मार्केट आहे आज, नाही तर कुठं मार्केट आहे एवढं, त्याला 20 रुपये किलोनं जाते ती.
परवडतंय का आपल्याला शेती? आता पाऊस पाणी नाही, काय नाही.
काय करायचं आता, मग काय करायचं काय मग? होय. हां,
कोण आहे तुमच्या आमदार? कोण आहे काय?
आमदार काय यशवंत पाटील का कोण आहे हो, यशवंत चव्हाण का काय असं.
बर, यशवंत माने.
हां, यशवंत माने. हां हां, माने.
यशवंत दादा माने ते. बरं, कसं आहे काम फिम काय?
कशाला आम्ही बघू एवढं काय, आम्ही आपलं रानात राहतोय.
मग गावाकडे कधी आले नाही काय?
अहो गावात संपर्कच नाही लयश आपला.
मग मतं कशी दिली?
मत आपलं आले, मतदान आलं की यायचं, मत टाकून जायचं, काय त्याला.
म्हणजे तुमची ते नानबंदवाडी म्हणजे ते बारावाड्या अनगर त्या भागात आहे.
हां हां, त्या भागात हो.
म्हणजे राजन मालक म्हणाल तेच तुमचे.
हां, राजन मालक म्हणतील ते आम्ही त्यात मान्य सगळं.
हां, मग त्यामुळे काय अडचण असायचा
असं कशाची अडचण बी नाही, काहीच नाही. अडचण आली तर ती दूर बी करतात अजून.
म्हणजे तुम्ही मालकाला सांगायचे का मालकाने ती परस्पर तिकडे ते
हो नाही नाही, मालकाला गेला आपली काय तक्रार असली मालकाकडे गेलं तर मालक मिटवू देतो आपलं, त्याचं काय नाही टेन्शन.
तुमची अडचण? म्हणजे थेट आमदारशी बोलणं झालंच नाही काय?
नाही नाही, काय तसलं काय नाही, नाही काय नाही अजून.
कधी भेटलाच नाही आमदार?
उगं काय त्याला लबाड बोलायचं काय, आपल्या आपल्याला होत नाही, कुठं बघायचं काय.
ठीक आहे, तुम्ही बोला की.
बरं आहे, काय त्याला.
काय ना बाबा?
नागनाथ दळवे.
हां,
नागनाथ दळवे.
दळवे म्हणजे दळवे पाटील पोखरापूरचे का यावलीचं?
यावलीचे.
बरं बरं, कोण आहे आमदार काय?
राजन पाटील.
आणि ती यशवंत माने?
नाही,
बर,
राजन पाटील आहे.
राजन पाटील म्हणेल ते तुमचं ते आमदार. काय प्रश्न सुटलेत का?
काय अडचणच आली नाही तर कशाला सोडायची?
बर, मग पाण्याची अडचण, डीपीची अडचण, रस्त्याची अडचण.
अडचण नाही ना. काय काय नाही, DP PP clear चालतं आहे.
बर,
अडचण काहीच नाही.
कुणी केली कामं सगळी ते?
काम काय तेच करते ते आमदार
कोण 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 पण?
राजन मालक.
मग राजन मालक म्हणेल ते यशवंत मानेचं काय नाही?
नाही, आमचा परिचयच नाही तिकडे.
म्हणजे थेट आमदारशी बोलणं झालंच नाही काय?
नाही नाही.
गौतम काळे, नजीक पिंपरी.
बरं, गाव म्हणजे मोहोळ मतदारसंघ.
हां, काय माहीत नाही बाबा.
बरं, कोण आहे आमदार काय? आमदार म्हणजे आलाच नाही का आणखीन काय?
नाही नाही, ओळखच नाही आमदार माहीत.
म्हणजे हे आता बदललेलं माहिती नाही का पहिलं पण माहिती नाही कोण?
पहिला राजन पाटील होता तेव्हा तेच माहीत आहे, कोणाला आमदारच माहीत नाही मला.
नंतर 3 वेळा आमदार बदलले की राजन पाटील नंतर.
नाही नाही, कोण बघण्यातच नाही मी काय.
बरोबर, मग ते यशवंत माने म्हणते ते काय लय कामं केली त्यांनी, विकास निधी लय आणला.
काय काय आता आम्हाला तर काय माहीत आता कुठला कुठं आणला असेल तिकडं आणला असेल.
बर.
आमच्या गावाला तर काय दिसत नाही बाबा.
बर, गावाकडे कधी आलते का नाही?
नाही नाही, बघितलंच नाही त्याला अजून मी कसं नाही.
मग त्याला कधी भेट झाली नाही आमदारची?
नाही नाही.
मग आपल्या अडचणी बिडचणी कशी सांगायचं त्यांना काय?
काय अडचण सांगाय मला, अडचण नाही काय सांगू आता.
बरं, शेतीची पिण्या पाण्या प्रश्न आहे आपला, विजय पाण्या प्रश्न आहे, शेती पाण्या प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे.
सांगणार सांगत असतील पण आपल्याला काय माहीत, कल्पनाच नाही त्याची. आपण संपर्क नाही नाही नाही.
बरं, म्हणजे आणखी तुमच्यापर्यंत पोहोचलाच नाही काय? बरं, पोहोचला आमदारपर्यंत तर काय अडचण सांगताल पहिली? समजा उद्या आलं तुमच्या गावात आमदार,
काय सांगू आता मला काय काय हेच नाही तर कशाचं काय सांगणार त्याला मी.
काय अडचण नाही तुमचं सध्या?
नाही, मला काय अडचण नाही, कोणाचीच अडचण नाही.
नमस्कार.
काय ना?
राजकुमार बाबुराव माशाळ.
बरं, गाव?
गाव मोहोळच.
प्रॉपर मोहोळच.
हा, मोहोळच.
बरं, मोहोळ शहरातल्या काय विकास कामाबद्दल काय आहेत का समाधानी काय?
विकास कामं टप्प्याटप्प्यामध्ये होतेत की.
बर, म्हणजे काय झालं, काय काय झालं विकास कामं काय?
होय. हा, हे रोडची झाली कामं, अंतर्गत गटारीची कामं झाली.
बर.
होय.
आणि मग इथलं लोकप्रतिनिधी म्हणून जे काम करतायत आमदार माने, मग त्यांच्यापर्यंत जे विकास कामं आहेत ते पोहोचलेत व्यवस्थित तुमच्यापर्यंत?
बर. काय ठिकाणी पोचलेत, काय ठिकाणी नाही.
बर.
एरिया बघून काय काय ठिकाणी होतात, काय ठिकाणी थोडासा उशीर लागतोय.
बर.
काम होतात पण थोडे मागं पुढं होतात थोडेसे.
बर बर. मग इथल्या ज्या काही विकास काम आहेत, मग समजा पिण्या पाण्याचा प्रश्न आहे इथला, बस स्टँडचा प्रश्न आहे, क्रीडांगणाचा प्रश्न आहे, तो प्रश्न आणखी वर्षानुवर्ष सुटला नाही, कशामुळे सुटला?
हो. हां हां. नाही, क्रीडांगणाचा प्रश्न आणखीन थोडासा विलंबितच आहे.
बर.
तर खरं तर नियमाप्रमाणे म्हणण्यापेक्षा तालुक्याच्या ठिकाणीच क्रीडाचं व्हायला पाहिजे.
हां.
का तर आउटसाईडला झालं तर बाहेरून जे येणारे असतात क्रीडाचे खेळाडू, तर त्यांना जायला यायला थोडीशी तकलीफ होते.
मुलं असतील, प्रशिक्षक, हां.
पण तालुक्याच्या ठिकाणी घेतलं म्हणजे लांबून येणारे खेळाडू असतात ते. आणि मोहोळ म्हणजे जंक्शन आहे, मुंबई, पुणा, कोकण कुठून जरी आलं तरी मध्यवर्ती पॉईंट आहे.
हम्म. त्या मानाने विकास झालाय का? ज्या ज्या पद्धतीनं मोहोळचा नॅशनल हायवे शेजारी असणार, सोलापूरपासून जवळ असणार, हे जर त्या मानानं जर मोहोळ बघितलं तर विकास झाला
हां, नाही तसा हायवे, हां हां हां, मग नॅशनल हायवेला चिटकून असताना तसा म्हणावा तसा विकास झालेलाच नाही मग.
का मग झाला नाही? म्हणजे तिथला स्थानिक उमेदवार नसल्यामुळं असं वाटतं काय?
नाही, तो आता सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांचा जनतेचा प्रश्न आहे तो.
हां हां.
हां, नाही, जनतेनं आता कसं ते जनता सगळी आपल्या एका एकट्याच्या हातात नाही ना, ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे ना.
मग ठरवलं आहे काय जनतेनं काय? हां हां. तुमचा काय वैयक्तिक प्रश्न काय?
माझा आता वैयक्तिक प्रश्न आता होता होईल तेवढा लवकर विकास झाला पाहिजे, हाच माझा प्रश्न आहे.
विकास होईल तेवढा.
हां हां.
काय विषय मला कळल्याशिवाय बोलायला नको. विषय कुठला घेणार आहे आधी सांग.
विषय कुठला आहे? तुमच्याच लोकप्रतिनिधी, तुमची अडचण आणि त्यांनी लोकप्रतिनिधी काय सोडवली का?
आता एवढाच विषय आहे काय? कुठलं चॅनल आहे?
काय तुमचं बोलायचं बोला, तुमचा काय विषय ते बोला, काय अडचण नाही.
हा,
पुढे 2 मिनिट जरा रस्ते बंद परत दोन्ही
पहिल्यांदा परिवर्तन चॅनलचं अभिनंदन करतो. आणि आज बाजारच्या दिवशी
समोर बघा इकडे.
चालणाऱ्या घडामोडीसाठी त्यांनी विचारणा केली असता जनरली या गावचा विकास सर्वसाधारणपणे व्यवस्थित होत आहे. प्रतिनिधी लक्ष्मण माने म्हणून बाहेरगावचे जरी असले, कामाच्या बाबतीत तळमळीचा चांगला माणूस आहे. आणि आता पुढच्या वर्षी कुठला उमेदवार येतोय मला माहीत नाही, पण मान्याचं काम तरी चालू स्थितीत मला बरं वाटतंय. आणि एकंदरीत आणखी पाण्याचा, शेतीचा विकास करण्याचं ते सक्रिय राहतील असे माझं मत आहे.
बरोबर. काय अडचणी इथल्या मोहोळ शहरातल्या पिण्या पाण्याच्या अडचणी आहे, रस्त्याच्या अडचणी आहेत?
नाही नाही, पिण्याच्या पाण्याच्या त्या निसर्गाचाच कोप झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या अडचणी अख्ख्या तालुक्यात आहेत.
हां, बर.
त्यामुळं आता विहिरीच्या पाण्याची पातळी खोल गेली. सर्वसाधारण पाण्याची अडचण ही महाभयंकर झालेली आहे. मोहोळला सुद्धा पिण्याची पाण्याची अडचण झालेली आहे. बाहेर खेडेगावाहून आणून पाणी घेतात.
पण शहराचा जो विकास आहे तो म्हणावा त्या पद्धतीने झाला आहे का?
हां, बऱ्यापैकी होतोय, चाललायच. एकदम काय कुठला सूर्य गिळून बजरंगबलीसारखा
4 वर्ष झाले आमदार माने नेतृत्व करतायत.
बऱ्यापैकी काम केले. यावर्षी जे निष्क्रिय आमदार होते त्याच्यापेक्षा हा एकदम चांगला आमदार असं मला वाटतं.
बरोबर. जर पुन्हा जर त्यांना संधी द्यायची म्हणलं पक्षाच्या वतीने दिली तर पुन्हा निवडून द्याल त्यांना?
नाही नाही, आता मी आहे काँग्रेस पक्षाचा माणूस आहे.
बर
ऐका, मी तालुका आहे काँग्रेस ओबीसीचा अध्यक्ष आहे. त्यामुळं ते ते त्या पक्षाचे आहेत, ते त्या पक्षाचे, त्यांनी काय करायचं ते ठरवायचं. आणि जो चांगला काम करतोय त्याला मत देणं हे आमचं काम आहे. मागच्या वेळेला स्वतः आम्ही मतं देऊन त्यांना निवडून आणलेलं आमचा शहाचा वाटा आहे.
बरोबर. म्हणजे तुमची युती होती काँग्रेस राष्ट्रवादी त्यावेळेस, त्या काळामध्ये ती युती होती. तर आता ती युती राहिली असं वाटत नाही, कारण ते अजित पवार गटाकडे गेले, तुमचा आपला एक पक्ष,
होय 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 होय. ते राजकारणात वर कसं पेटलं ही आम्हाला बघायचं नाही. तालुका लेवलनं आम्ही बघतो, माणूस सच्चा कुठला काम करतो त्याच्याशी आम्ही सहमत राहतो. आणि एक परिवर्तन असं घडतंय, आज राष्ट्रवादीत जाते ती आमच्या आदरणीय अजितदादा पवार चुलत्याला सोडून गेले, शिंदेसाहेब गेले. कामं सगळ्याचीच चांगले आहेत, वाईट कोणाला म्हणता येणार नाही. उद्या अजून ती पक्ष बदलतेली, म्हणून आम्ही काय करायचं, आम्ही एकनिष्ठ राहतो, एकनिष्ठ वागतो. राजन पाटलाचे माझे संबंध चांगले आहेत आणि राजन पाटलाचं काम बी चांगलं आहे.
त्यामुळे एकंदरीत कामावर समाधानी आहात.
एकंदर कामावर समाधानी आहे.
तर
नमस्कार, परिवर्तन चॅनलचं मी हाती अभिनंदन करतो. आज सक्रातीनिमित्त आज बाजार फुल भरलेला आहे आणि इथले प्रतिनिधी म्हणून आदरणीय तात्या माने आमदार एक चांगलं काम ह्या ठिकाणी करत आहेत. आता आमच्या मोहोळ शहरासाठी 44 कोटी 76 लाख असं काहीतरी निधी उपलब्ध करून आमच्या मोहोळ शहरासाठी दिलेला आहे. त्यांचं या ठिकाणी मोहोळ शहराच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. आदरणीय राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली व अजिंक्य राणा व बाळराजे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मोहोळ शहराला भरघोस निधी मिळवून दिलेला आहे. आणि इथून पुढं व्यवस्था राजन पाटील ह्या मोहोळ तालुक्यासाठी भरपूर काय काय करणार आहेत.
आता निधी जरी दिला असला, तुम्ही ते मान्य करत असाल, तर आपण बघतो तुम्ही ज्या रस्त्यावरती उभं राहिली तर बाजारपेठ नाही लोकांना आणखी.
बाजारपेठसुद्धा ह्या ठिकाणी आमदार साहेब उपलब्ध करून देणार आहेत.
आता 4 वर्ष झाले आमदार सर आता.
चालू आहे, ते जागा चालू आहे, पण सुंदर मोहोळ शहर आदरणीय आमदार राजन पाटलाचा एक ध्यास आहे की मोहोळ एक सुंदर मोहोळ करण्याची त्यांची ध्यास आहे.
म्हणजे असं एक लोकांचं म्हणणं आहे की अनगरकर हा मोहोळकरांवर कुठं अन्याय करतात, त्या ज्या पद्धतीने अनगरचा विकास झाला आहे, ज्या पद्धतीनं अनगरचा विकास झाला त्या पद्धतीने मोहोळचा विकास झाला नाही.
अजिबात चुकीची आहे, चुकीचं आहे. आपण होणार आहे, त्यांचा ध्यास आहे. मोहोळ शहराचा सुद्धा विकास त्यांनी करणार आहेत आणि ह्याच्या पुढे बी त्यांनी करणार आहेत. जरी कोणी जरी विरोधात जर बोललं तरी आमदार राजन पाटील मोहोळ शहरासाठी खूप काय करणार आहेत.
म्हणजे इथून पुढे जो येणार लोकप्रतिनिधी असणार आहे तो मग तात्या असतील की बदलला जाणार आहे काय?
तो नाही नाही नाही, जे आमदार राजनजी पाटील जे ठरवेल, मग तात्यासाहेब असेल आणि कोण बी असेल, ते आमदार साहेब ठरवतील राजन पाटील.
तर या काही थोड्या प्रतिनिधी स्वरूपामधल्या प्रतिक्रिया होत्या. इथं लोकांनी त्या प्रतिक्रिया देत असताना सारासार विचार केला तर असं सांगितलं झालं की प्रॉपर जो मोहोळ शहर आहे त्या मोहोळ शहरातील जो विकास आहे त्या रस्त्याचा, म्हणजे मी ज्या बाजारपेठेमध्ये उभा आहे त्या बाजारपेठेमधला मुख्य रस्ता असेल, इथलं क्रीडांगण असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा इथल्या पिण्या पाण्याची सोय असेल, हे प्रश्न आहेत. हे प्रश्न बऱ्यापैकी इथं आणखीनही रखडलेले दिसत आहेत. एकंदरीतच या संपूर्ण मतदारसंघावरती लोकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या तर अनगरचे राजन पाटील आहेत की ज्यांनी 3 वर्ष 3 वेळा या मोहोळ मतदारसंघाचं नेतृत्व केलं. ते नेतृत्व करत असताना त्यांनी जे सांगतील ते पक्ष देईल तो उमेदवार त्यांनी निवडून आणण्याचा प्रयत्न केला गेला आहे. परंतु पाठीमागचं राजकारण बघितलं तर पाठीमागच्या राजकारणामध्ये, पाठीमागच्या राजकीय घडामोडीमध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आपल्या एकंदरीत दिसून येत आहेत. सत्तेचं राज्यातील जे सत्ता आहे ती सत्ता बदलल्याचं कारण असेल किंवा मोहोळ शहरामध्ये असणारं जे काय असलं तर राजन पाटील यांचे जे विरोधक असतील, पाटील यांच्यामधलं जे राजकीय शत्रुत्व असेल त्या गोष्टी असतील, त्या सगळ्या एकंदरीत सर्व गोष्टींचा परिणाम येणार राजकारणावरती होणार आहे का? राहिलेल्या एक वर्षा काळामध्ये आमदार यशवंत माने हे अपूर्ण राहिलेली कामं या मोहोळ मतदारसंघाच्या माध्यमातून शहरातील विकास कामं करतील का, लोकांच्या अडचणी सोडवतील का, हेच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. या संपूर्ण भागातून आपण वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन त्याच्या लोकप्रतिनिधींचा आढावा घेणार आहोत. तुम्ही आमचा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि संपूर्ण जिल्ह्यासह राज्याच्या घडामोडी पाहण्यासाठी आमचा Parivartan News निश्चित पहा. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फोगरे, Parivartan News, Mohol.